औदुंबर चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, आपल्या या व्हिडिओला नक्की श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा. तर चला पाहूया आजचा हा संदेश. काळजी नको, आयुष्य सुंदर आहे. कर्मावर विश्वास ठेवा, कितीही संकटे आली तरी तुम्ही त्यातून बाहेर याल. श्रीमंतीचा गर्व नको, स्वाभिमानाने जगावे. मीपणा सोडा, सर्वांशी प्रेमाने वागा. मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा. थोर मोठ्यांना आदर राखा. आपल्याला वेळ स्वतःला घडवण्यात खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांचा दोष पाहायला वेळ मिळणार नाही. हेही दिवस सरतील, विश्वास ठेव माझ्यावर, मी तुझ्या पाठीशी आहे. एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून बघा आणि हारला नाही तर सांगा. अजून एक शब्द आहे स्वामी, आतुरतेने बोला तर बघा, मनासारखं नाही झालं तर सांगा. तर स्वामी भक्तांनो, कसे वाटले आजचे हे स्वामी संदेश? असे स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. धन्यवाद.